समोर पाहिले तर एखादा राजवाडा किंवा पॅलेस असावा असं वाटणारं हे सिंगापूरमधील Synpoeny हाईट्स हे हौसिंग कॉम्प्लेक्स आहे. आणि या हौसिंग कॉम्प्लेक्समध्ये जाताना आपण जणू एखाद्या पॅलेसमध्ये किंवा राजवाड्यात प्रवेश करतो असंच आपल्याला नक्कीच वाटतं. वेगवेगळ्या धाटणीच्या व डिझाईनच्या सुंदर सुंदर अशा इमारती, आजूबाजूला सुंदर बगीचे, फुलांची रचना केलेले विविध इथे असलेले प्रकार, तसेच वेगवेगळी झाडे, यामुळे हा जणू एक पॅलेस किंवा एखादी गार्डन असावी असंच आपल्याला वाटतं. हा समोरचा कारंजा आपले गेल्या गेल्या स्वागत करतो आणि नंतर आपण पायऱ्या चढून वर गेल्यानंतर संपूर्ण या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये 45 इमारती असून प्रत्येकाचे डिझाईन एकसारखे आहे, पण त्याची जी केलेली सजावट आणि तिथे लावलेली जी फुलझाडे आहेत ती पाहून आपण एखाद्या बगीच्यामध्ये किंवा एखाद्या पॅलेसमध्ये तर वावरत नाही ना असे आपल्याला नक्कीच वाटते. तर ह्या सुंदर अशा हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये आम्हाला माझ्या मुलाच्या मित्राच्याकडे गणपती पाहण्याच्या निमित्ताने जाण्याचा योग आला आणि इतकी सुंदर इमारत पाहून त्याचे चित्रीकरण आपण केलेच पाहिजे असं माझ्या मनानं घेतलं आणि मग मी हा व्हिडिओ तयार केला. तर खरोखरच हा एखादा आयडियल हाऊसिंग कॉम्प्लेक्स कसं असावं हे आपल्याला जर पाहायचं असेल तर ह्या Synpoeny हाईट्स या सिंगापूरमधील हिल व्ह्यू हाईट्स किंवा हिल व्ह्यू या एरियामध्ये आपण नक्की यावं आणि हे हाऊसिंग कॉम्प्लेक्स पाहावं. समोरचा टँक पाहून तर कोणालाही वाटेल की आपण इथं कधी एकदा येतो आणि स्विमिंग करतो. इतकी सुंदर रचना आणि इतकी सुंदर मांडणी या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये केलेली आहे आणि विविध रंगाची विविध प्रकाराची फुलझाडे इथे आहेतच. शिवाय एका बाजूला एक सुंदर अशी टेकडी देखील आहे आणि प्रत्येक इमारत ही 10 ते 11 मजली असून इथे जाण्यासाठी सगळीकडे व्यवस्थित रस्ते व मांडणी केलेली आहे, सूचना दिलेल्या आहेत आणि एकंदरीतच या हाऊसिंग कॉम्प्लेक्सची रचना पाहून किंवा इथे आल्यानंतर कोणीही या हाऊसिंग कॉम्प्लेक्सच्या मोहात पडेल यात शंका नाही. तर असं हे हाऊसिंग कॉम्प्लेक्स आम्हाला सिंगापूरमध्ये पाहायला मिळालं. माझ्या मुलग्याचा मित्र राहुल दत्ता व माझ्या सूनबाईंची मैत्रीण मोनाली यांच्याकडे गणपती पाहण्यासाठी आम्ही आलो असताना आम्हाला हे हौसिंग कॉम्प्लेक्स पाहायला मिळालं आणि इथे राहणाऱ्या लोकांच्याबद्दल देखील आम्हाला इतकं कौतुक वाटलं की खरोखरच या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये राहणं हे देखील एक आयुष्यातील सुंदर असा आनंदाचा क्षण आणि आनंदाचे दिवस या लोकांच्या आयुष्यात आलेले आहे असे म्हणण्यास काही हरकत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK Paryatan हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा व आमचे व्हिडिओ इतरांना शेअर करा. तसेच सिंगापूरमधील विविध पर्यटन स्थळांचे तसेच वेगवेगळ्या हौसिंग कॉम्प्लेक्स, मार्केट याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या VSK Paryatan चॅनलला भेट द्यावे आणि असे विविध व्हिडिओ आपल्याला आमच्या VSK Paryatan चॅनलवर पाहायला मिळतील यात शंका नाही. पुन्हा एकदा धन्यवाद.